घाटकोपर स्टेशन पासून 10 मिनिटाच्या अंतरावर जेव्हा आपण येतो तेव्हा मुंबई फेस्टिवल आपल्याला बघायला मिळते. मुंबई फेस्टिवल मध्ये एंट्री करताना खूप सुंदर अशी अशी आकाश दिव्यांची सजावट येथे करण्यात आलेली आहे. पूर्ण लेन इथे सजवलेली आहे. खूप उत्साहाचं वातावरण इकडे आपल्याला बघायला मिळणार आहे. नमस्कार, मी स्मिता, Smita Vlogs मध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आपण आज आलो आहोत घाटकोपर येथे मुंबई फेस्टिवल 2025. येथे खूप सुंदर असं किल्ल्याचं डेकोरेशन आहे केलेलं, जे एखादा किल्ल्याचं लुक देत आहे. या ठिकाणी गेट पास आहे 10 रुपये. तर मग आपण जाऊया गेट पास काढून आतमध्ये बघूया काय काय आहे ते. संडे असल्यामुळे तुम्ही या ठिकाणी गर्दी बघू शकतात. इथे बाहेर खूप ठिकाणी छोटे छोटे स्टॉल्स लावलेले आहेत. एंट्री केल्या केल्या आपण बघू शकतो इकडे मगचे प्रकार आहे वेगवेगळे, टॅटू आहे, मसाल्याचे प्रकार आहे, ज्वेलरीज आहे आणि स्टेशनरी आहे. एंट्री केल्याबरोबर 3 नंबरचं दुकान या दादांचं आहे, महालक्ष्मी कंदी पेढे आहेत इकडे. तर आपण दादांशी बोलूया. आपलं शॉप आहे का कुठे?
हा आमचा शॉप आहे महालक्ष्मीला, महालक्ष्मी मंदिर हजेलीच्या शेजारी.
कुठे? Okay okay. आणि स्पेशालिटी काय आपल्या इथं, कोणत्या प्रकारचा पेढा चांगला आहे?
आपल्याकडे सर्व प्रकारचे आपले महाराष्ट्रीयन पेढे आहेत का नाही, ते सर्व प्रकारचे आहेत.
ओके.
हा नॉर्मल साखर पूर्ण मावा आहे.
हा कोण? हा हा ओके.
हा 130 रुपये पाव किलो आहे.
हा गुळामध्ये मलाई बर्फी.
हा गुळाचा आहे तो 150 रुपये पाव किलो आणि ही मलाई बर्फी आहे. हा हा सेमच आहे गुळाचा आहे तो 150 रुपये पाव किलो.
ओके, सेम.
पाव हे घ्या ना, टेस्ट करून बघा ना तुम्ही. हे 150 रुपये पाव किलो, 50 गुळाने मावा आहे
छान आहे टेस्ट, गुळाचा फ्लेवर येत आहे त्याच्यामध्ये.
की मलाई आहे.
आमचं घरगुती तूप आहे कोल्हापूरचं आणि गाईचं आहे, शुद्ध गाईचं तूप आहे. आणि विविध प्रकारचे लाडू आहेत, मेथी लाडू, डिंक लाडू, तीळ लाडू, मूग लाडू असे विविध प्रकारचे हे आहे. आणि फणस पोळी, आंबा पोळी कोकणातली आयटम आहे.
आंबा पोळी 80 रुपयाला आहे.
आंबा पोळी हा आणि फणस पोळी.
फणस पोळी.
हा, लाडू आहे.
लाडूची काय प्राइस आहे?
लाडूची प्राइस 150 रुपये. हा, 150 रुपये, 150.
150 रुपयाला.
तुपाची 400 रुपये अर्धा किलो आणि 800 रुपये मोठा.
शुद्ध देशी गाईचं तूप आहे. आपण बघू शकता तिकडे या स्टॉलवर 2 नंबरचा स्टॉल आहे ताईंचा.
सेम इसका आउटलाइन भी आता है सर। बाकी एक चीज आएगा, ये देखिए, थ्री ब्लोअर आएंगे, ये आपका लाइफ टाइम होता है। हैंडबैग पर फुल स्टेंसिल आएगा सर, सेम टू सेम। सारे पिक्चर्स आउट करेंगे, आउटलाइन इनलाइन दोनों होता है। करना कुछ भी नहीं होता सिस्टर, सिर्फ आपको ये कैप निकालना है सर। अपना स्केच पेन जो आप घर में बच्चों को दिलाते हो, छोटा बड़ा कोई भी स्केच पेन, इसमें 12 कलर आएंगे, जो कलर आपको पसंद, सिर्फ ये कैप निकालना है, ये वाला सर डायरेक्ट डाल देना, कैप लगाना और आपको ऐसा रख के जस्ट ब्लो करना है। ये रखेंगे ब्लो, ऐसा आएगा सर। इसमें आएगा 40 से 50 पिक्चर आएगा, खत्म होगा, दूसरा डाला, ये लाइफ टाइम होता। बाकी एक किट आएगा 100 रुपीज का था, ऐसा लिखा होता, बच्चे पढ़ के भी कर सकते हैं। 100 रुपीज, 10 रुपये मिलेगा स्केच पेन, कहीं भी ले सकते।
मॅडम, हे बघा मॅडम, रोस्टेड बिस्किट आहे. हे आपले मकेचे आणि हे ज्वारी बाजरीचे नाचणीचे असतात. त्याच्यामध्ये ना कॅल्शियम वगैरेसाठी छान असतात. डायबिटीज, शुगर, ब्लड प्रेशर, रक्तदाब वगैरेसाठी छान असतात. हे आपल्या गव्हाच्या पिठाचे लहानपणाची आठवण म्हणतात. हे आहे ज्वारी बाजरीचे. मग इथं या, इथं मसाले मनी पण भेटणार तुम्हाला. हे बघा, हे चिकन चिली लॉलीपॉप वगैरेसाठी येणार आणि हे साधेसाठी येणार. हे शिमला मिर्च, गाजर, फ्लावर, पनीर वगैरेची भाजी वगैरे बनवून आपण हे बनवून खाऊ शकतो आपण. मग इथं पापडांमध्ये पण या, पापडांमध्ये पण हे आपले साबुदाण्याचे उपासामध्ये चालतं. आणि हे मक्याचे बिस्किट आहे, हे पापड आहे आणि हे ज्वारी बाजरीचे पापड आहे. बघा बघा, ही इथं टेस्टिंग ठेवलेली असते, खाली टेस्टिंग करून मग घ्यायला लागतात. हे साबुदाण्याचं उपासामध्ये खाऊ शकतो आपण. आणि हे ज्वारी बाजरीचे, हे तांदळामध्ये लसूण आहे, हे गार्लिक फ्लेवर असतं. हे बघा, हे पापडाचं टेस्ट आहे. आणि हे तांदळामध्ये जिरे पापड आहे. हे जर पापड इथं आहे, हे बघा. आणि हे नाचणीचे डायबिटीस वगैरेसाठी छान आहे. आणि हे नाचणीमध्ये कांदा आहे हे आणि हे नाचणीमध्ये लसूण आहे. हे तीन व्हेरायटी नाचणीमध्ये आणि तीन तीन पापड आहे.
रेट कसा आहे?
म्हणजे हे 60ला एक, 100ला दोन. दोन घेणार 20 रुपये डिस्काउंट पडणार.
ओके.
कुठलेही घेऊ शकता.
याचा रेट काय?
60ला एक, 100ला दोन, कुठलेही घेऊ शकता तुम्ही.
सगळं कोणतं पण घेऊ शकतो.
हा, दोन घेतल्यावरती तुम्हाला ऑफर. हे मॅडम 110 रुपयाला आहे, तुम्हाला डिस्काउंट करून तुम्हाला 100 रुपयाला भेटतं. 130ला आहे, डिस्काउंट करून 100 रुपयाला भेटतं.
100 रुपये.
का की ह्याच्यामध्ये ना अजिनोमोटो आणि लाल कलर वगैरे टाकलेलं नाही.
ओके, होममेड आहे.
होममेड आहे सगळं, घरगुती बनलेलं आहे. हो, चिकन फ्राय, फिश वगैरेसाठी पण यूज करू शकतो आपण. चिकन वगैरेसाठी पण यूज करू शकतो.
या स्टॉलवर आपण बघू शकतात की 2 तासामध्ये येथे प्रिंट करून मिळते टी शर्टवर. वेगवेगळ्या प्रकारचं आपण त्यांना चित्र सिलेक्ट केल्यानंतर ते इथं प्रिंट करून देतात. आणि विशेष म्हणजे हे फक्त 200 रुपयाला आहे. बोथ साईड करायचं असेल तर 300 रुपयाला आहे. या दादांशी आता मी बोलले, यांच्याकडे खूप छान लोणच्याची व्हरायटी आपल्याला बघायला मिळणार आहे, जे राजस्थानहून आले आहेत बापू बाजार येथून. तर इकडे वेगवेगळ्या प्रकारचे लोणचे आहेत. हे फणसचं लोणचं आहे, हे लिंबूचं लोणचं आहे.
हे मिरचीचं लोणचं आहे. क्या रेट है इसका? 100 रुपये पाव मध्ये आपल्याला इथे लोणचे मिळणार आहे वेगवेगळ्या प्रकारचे. या राजस्थानी स्टॉलवर मी भरपूर प्रकारचे लोणचे बघितले. Punjabi mango pickle, green mango pickle, red mango pickle, Bihari mango pickle, भरपूर लोणच्याची व्हरायटी. मी फर्स्ट टाइम आज एवढी व्हरायटी मी या स्टॉलवर बघितलेली आहे. तर तुम्ही या ठिकाणी लोणच्याचा आस्वाद घेऊ शकतात. स्पेशल राजस्थानी गार्लिक चटणी पण आहे. या स्टॉलवर आपण सुंदर डेकोरेटिव्ह चुडा बघू शकतो आहे. छोट्या मुलांसाठी खूप सुंदर टॉईज आहेत. फक्त 50 रुपयाला येथे छोट्या मुलांसाठी टॉईज आहेत. फेस्टिवल म्हटलं तर फूड हे आलंच. तर आपण इथं वेगवेगळ्या प्रकारचे फूड स्टॉल्स बघणार आहोत, जसे की डेझर्ट्स, मद्रासची आंबावडी, दाबेली, वेगवेगळ्या प्रकारचे स्नॅक. या लास्ट स्टॉलवर तर ज्वेलरी खूपच अफोर्डेबल आहे, जसे की ₹10, 10 रुपयापासून येथे ज्वेलरी आपल्याला बघायला मिळणार आहे. जसे मेळ्यात असतात तसे विविध प्रकारचे खेळ आपण इकडे बघू शकतो. येथे किती मोठा पराठा आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला हलवा स्टफ करून देत आहेत. येथे तुम्ही कुल्हड पिझ्झा, सोडा आणि चायनीजचा सुद्धा आनंद घेऊ शकतात. 50 का 8.
रिक्शे में आते हैं, टैक्सी में जाओ, 50 का 500 लेके जाओ. कुर्ला से आगे शान है, बोल बच्चन में दुनिया का है.
कैसा है?
ये 50 का 8 रिंग है. ये एक जिसमें भी अगर प्रॉपर रिंग आता है आपका ये
रिंग में जो आएगा वो हमारा.
वो मिलेगा. Thank you, subscribe करना.
सिक्स मारला, सिक्स. आरामात. अरे पळू नका. नुसत्या सुसाट बैलगाडा घेऊन पळत सुटलेले आहे. हा, थांबा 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 मोहन भाई.
कॉटन कॅन्डी, पॉपकॉर्न, काला खट्टा, चाट आयटम्स आणि मोमोज येथे अवेलेबल आहे.
टिकट वाले आगे जाओ, टिकट वाले आगे जाओ, यहाँ जाओ, इधर आ जाओ, इधर गिरने लगेगा.